जेष्ठ स्वातंत्र्य सैनिक माधवराव माने यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. लक्ष्मीनगर कुपवाड येथे राहत्या घरी 103वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी हनुमंतराव राडे सर यांच्या हस्ते आप्पांच्या प्रतिमेचे पूजन तसेच यावेळी गरजूंसाठी मोफत नेत्र तपासणी करून अल्पदरात चष्म्याचे वितरण करण्यात आले. तसेच तपासणी ज्यांना मोतीबिंदू आहे अशांनी हॉस्पिटलमध्ये नेऊन अल्पदरात शस्त्रक्रिया करून घेतील असे सांगितले. यावेळी 125 नागरिकांनी त्याचा लाभ घेतला. श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन लायन्स I hospital यांनी शिबिराचे आयोजन केले होते. डॉक्टर रोहित सातपुते यांनी शिबिराचे मार्गदर्शन केले. यावेळी साने गुरुजींना खरा तो एकच धर्म ही प्रार्थना सर्वांनी मनोगत केले. तसेच स्वातंत्र्य सैनिक माधवराव माने आप्पा यांनी 1942च्या लढ्यातील कार्य पुढील पिढीस प्रेरणादायी ठरेल असे मनोगत केले. यावेळी सर्वस्वी हसन देसाई, ॲडव्होकेट अजितराव सूर्यवंशी, विजयराव नवले, डॉक्टर जयपाल चौगुले, नगरसेवक राजेंद्र कुंभार, संमती गोंडाजी सर, सदाशिव मगदूम, हनुमंतराव राडे, अजितराव ढोले, कल्लाप्पा ढोले, अशोकराव कोकळकर, शामराव बापू माने, PR Raghunath Narvekar, Ramchandra Pawar, Mohanrao Deshmukh, Jaysingh Sawant, Vilasrao Salunke, Santosh Patil, Ashish Mane, प्राध्यापक कुमार सुर्वे मोरे साहेब, रोहित शिंदे, सुधाकर माने, वंदना मोहिते, शोभाताई मगदूम, किरण कांबळे, कोमल मगदूम, हेरब माळी, रविराज शितोळे, अनिल माने, भारती माने, जान्हवी यादव इत्यादी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.